नगर मनमाड रस्त्यावर श्री साईबाबा मंदिरासमोर गेट क्रमांक पाच समोर इंडीका कारच्या चालकाचे आपल्या वाहनावरील नियंत्रण सुटल्याने विचित्र अपघात घडलाय. मिळालेल्या माहितीनुसार या इंडीका कारनं रस्त्यावरील डिव्हायडरला जोराची धडक देत दोन तीन पलट्या खात ही कार रस्त्यावर उलटली. यावेळी मोठ्या वर्दळीच्या ठिकाणी हा अपघात होताच साई भक्तांची व ग्रामस्थांची एकच धांदल उडाली असल्याचं दिसून आलंय. या अपघातात इंडीका कारचे मोठे नुकसान झाले असून या कारमध्ये एकूण चार जण प्रवास करत होते. यावेळी अपघातग्रस्तांना ग्रामस्थ, साई भक्तांनी व संस्थान कर्मचाऱ्यांनी तातडीनं मदत कार्य करत चारही व्यक्तींना सुखरूप कार बाहेर काढले. एम एच शून्य चार बी टी अडुसष्ट एक्क्याऐंशी क्रमांकाची ही इंडीका कार असून यावेळी श्री साईबाबा संस्थानच्या रुग्णवाहिकेतून अपघातग्रस्तांना उपचारासाठी हलविण्यात आले. मात्र रुग्णवाहिकेतून हे चारही व्यक्ती, ज्यात दोन पुरुष, एक महिला व एक लहान मुलगी, हे चारही रुग्णालयात जाताच तेथून निघून गेल्याने आश्चर्य व्यक्त होत आहे. ते केस पेपर काढतो, आम्ही ठीक आहोत असं सांगून निघून गेले असल्याचं सांगितलं असून या प्रकारानं अपघातातील व्यक्ती कोण होते हे मात्र समजू शकले नाही. शिर्डी पोलिसांनी घटनास्थळी येऊन घटनेची माहिती घेतली असून आता चौकशीनंतर हे अपघातग्रस्त कोण हे समोर येणार असून उपस्थितांनी यावेळी साईबाबांच्या कृपेने कारमधील व्यक्ती सुखरूप असल्याचं समाधान व्यक्त केलं आहे.
तीच कृपा आहे की आज त्या गाडीमधल्या लोकांना कोणालाही इजा न पोहोचता ते सुखरूप आहेत. पण हा अपघात का घडला याच्यावर जर विश्लेषण केलं तर शिर्डी वाहतूक शाखा आणि शिर्डी पोलीस स्टेशन हे दोन्ही याला कारणीभूत आहे. जर यांनी तर या प्रत्येक पॉईंटला एक माणूस नेमला तर हे अपघात होण्याचे चान्सेस खूप कमी असतील. कारण त्याचं असं काही घडलेलं नाही का टायर फुटला किंवा काही झालं अचानकपणे गाडीला काय झालं असं काही नाही. पण ह्या वाहतूक नियोजन नसल्या कारणाने यांनी काही झालंय की यांच्याकडून वाहतूक नियोजनाचं होत नाही आणि त्या कारणाने हा जो घडलेला अपघात आहे ज्याच्यात कुणी नव्याण्णव म्हणजे शंभर टक्के बाबांच्या कृपेने कुणी आघात किंवा अपघातात कुणाला आघात झाला नाही हे सगळं सर्वात महत्वाचं आहे. पण मग याचं शंभर टक्के या ट्रॅफिक आणि शिर्डी पोलीस स्टेशनचं नियोजन ढासाळ याचं हे प्रत्यय आज समोर आलेलं आहे. शंभर टक्के बाबांची कृपा आहे की बाबांच्या आशीर्वादाने त्या आलेल्या साहेब भक्तांना कुठलाही इजा न पोहोचता, इतका गाडीचा भीषण अपघात होऊनही कुठली प्रकारची इजा न पोहोचता त्या सुखरूप आहेत. ही बाबांचीच कृपा आहे.
गाड़ी को तो देखो, इधर पे बस खड़ा हुआ था, मैं देखा नहीं, उधर से आके पलटी हुआ गाड़ी और आगे का भी मदद भी लोगों ने किया ना गया, उनको निकाले, हॉस्पिटल भेजे. एक स्पीड तेज था क्योंकि वो रीलिंग उखड़ा ना उधर का, तोड़ के पलटी खाया ना, रीलिंग तोड़ा, फिर इधर पे आया, पलटी खाया ना. इधर पे बस था, सही वक्त है, बाबा की कृपा से किसी को कुछ नहीं हुआ.
अरे कांदे बिंदे होते त्याच्यात, फॅमिलीवाले कांदे बिंदे, चाकू सगळे आहे त्याच्यात. हे कांदे पडलेले आखे.
खुशखबर, खुशखबर! शिर्डी शहरातील स्मार्टफोन व होम अप्लायन्सेससाठी विश्वसनीय ठिकाण म्हणून नावलौकिक असलेले गंगवाल अँड सन्स शिर्डी घेऊन आले आहेत गणेशोत्सवानिमित्त खरेदीवर भव्य ऑफर. आता करा नवीन मोबाईल व इलेक्ट्रॉनिक्स खरेदीचा श्री गणेशा, तेही भरघोस ऑफर्सने. गंगवाल अँड सन्समध्ये विविध नामांकित कंपन्यांचे smartphones, mobile accessories, refrigerators, washing machine, A C, smart T V, home theatre, laptop, water purifier, deep freezer, V C cooler आणि सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर आकर्षक भेटवस्तू. खास गणेशोत्सवानिमित्त मोबाईल एक्सचेंज ऑफर, इलेक्ट्रॉनिक वस्तूवर भरघोस डिस्काउंट व कॅश ऑफर, तेही झिरो टक्के व्याज दरावर. आमच्याकडे उपलब्ध फायनान्स सुविधा: Bajaj Finance, T V S Credit, Home Credit, Samsung Finance, I D F C Bank आदी. तेव्हा आजच भेट द्या गंगवाल अँड सन्स शिर्डी शाखेला आणि आपल्या मनपसंत वस्तूची खरेदी करा. आमचा पत्ता: शाखा क्रमांक एक, गंगवाल अँड सन्स, गेट नंबर चार जवळ, फुल मार्केट, शिर्डी. शाखा क्रमांक दोन, गंगवाल अँड सन्स, हॉटेल शांती कमल, नगर मनमाड रोड, शिर्डी. आमचा संपर्क क्रमांक त्र्याऐंशी एकोणतीस चौसष्ट एकोणावीस एकोणावीस तसेच सत्तर तीस चौसष्ट एकोणावीस एकोणावीस.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S E B pole connection.
वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.